या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या गावामध्ये सौ सुनीता रोहिदास बोराडे या ताई या ठिकाणी आलेल्या आहेत. वास्तविक पाहता माझ्या आधील वक्त्यांनी देवळगावचे माजी सरपंच विठ्ठलजी बोराडे यांनी अतिशय चांगल्या रीती या ठिकाणी मांडणी केली की शेवटी निवडणुका येत असतात, जात असतात, परंतु निवडणूक येत जात असताना आपण एक स्वभावचा धर्म जो असतो तो अनेकदा मग मोठं इलेक्शन असेल, छोटं इलेक्शन असेल, अशा वेळेस बाळगला जातो आणि त्यांच्या त्या मताशी आपलं संपूर्ण गाव सहमत राहील अशा पद्धतीची मी अपेक्षा मानतो. आणि तुमच्या ताईला येणाऱ्या पुढील भविष्यकाळामध्ये तुमच्या निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
ठिकाणी जिल्हा परिषद इलेक्शन करता आपल्या शेजारील गावचे उमेदवार सौ सुनीताताई बोराडे या इच्छुक उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः त्यांचा आपल्या गावामध्ये सर्वांच्या वतीने स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या बाबतीत सांगायचं झालं तर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं आपण आता आमची भावकीचे
हा बोल, हा बोल ना मग.
महिला सीट आहे यावेळेस. आपण म्हणजे त्यांना म्हणत नाही का बुवा ते, पण महिला सीट असल्यामुळं बुवा या वीस पंचवीस वर्ष त्यांना आपण सहकार्य केलं. वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांच्या मागं आपण उभे राहिलो. तर यावेळेस सर्वांना विनंती आहे, तरुण ज्येष्ठ वर्ग इथे या ठिकाणी उपस्थित आहे. यावेळेस महिला आणि आपलं शेजारी शे एक म्हणतो ना शेजार धर्म, ते शेजार धर्म म्हणून आपण सर्वांनी सौ सुनीताताई बोराडे यांना एक वेळ संधी द्यावी अशी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खूप खूप आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
जय आदिवासी. आज अंजनावळे ह्या ठिकाणी सर्व अंजनावळे गावचे ग्रामस्थ असतील, सर्व तरुण मंडळ असतील, सर्व माझ्या माता भगिनी असतील. अंजनावळा आणि देवळगाव हे आपलं शेजारचं गाव. आत्ताच आमचे दादांनी सांगितलं, शेजार धर्म हा पाळला पाहिजे. मी तुमच्या पुढं एवढीच विनंती करते की आपल्या भागामध्ये आता लांडे साहेब होऊन गेले, पण आपल्या भागामध्ये मी तुमच्या पुढं खरं तर पदर पसरते की माझा पदर हा अंजनावळे गाव आमचं शेजारचं गाव आहे, म्हणून माझा पदर हा भरभरून भरून दिला पाहिजे, एवढी खरं तर या ठिकाणी मी विनंती करते. आज आपल्या गावाची परिस्थिती बघितली, आपलं ढाकरगोळाचं धरण असेल, ते जर ढाकरगोळाचं धरण जर आपण निवडून आल्यानंतर जर ढाकरगोळाचं धरण केलं तर निम्मा अंजनावळा गाव सुधारणार आहे, देवळा निम्मा सुधारणार आहे, खाल खालचा भाग असेल आपला, जळवंडी असेल, हिरडी असेल, खालचे सगळे भाग आपण सुधारणार आहेत. म्हणजे आपल्या माणसांना कुठेतरी रोजगार भेटणार आहे. आपण जर आपल्या माणसाला जर निवडून दिलं, आताच आमच्या सरपंचांनी सांगितलं या ठिकाणी की माणूस पदावर गेल्याशिवाय आपल्याला कोणतंही काम करता येत नाही. आपण कोणत्या तरी माध्यमातून आतापर्यंत कामं केली. आम्ही सुखादुखात आपला अंजनावळा असेल, देवळा असेल, आपल्या सगळ्याच भागामध्ये सुखादुखामध्ये सहभागी झालो. पाच वर्षे आम्ही फिरत राहिलो. आपलं बोराडे कोण आहे हे कोणाला माहीत नव्हतं. म्हणून बोराडे असेल, अंजनावळा असेल, आपलं हे गाव कुठेही गेलं तरी शेजारचं गाव म्हणून नाव घेतलं जातं की तुम्ही कुठले, अंजनावळं देवळं घाटघर हे नाव घेतलं जातं, घाटाचे का हे नाव घेतलं जातं. मग हे नाव आपल्याला जुन्नर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये न्यायचे. म्हणून आपण सर्वांनी भरभरून आपल्याच माणसावर प्रेम करा, एवढं खरं तर मी विनंती करते. आणि लोक येतील, रडतील, गाणी म्हणतील. मी गाणी म्हणणार नाही, मला गाणी येत नाही. माझे आईवडील राजकारण नव्हते, माझे सासू सासरे राजकारण नव्हते. आमचं सासू सासऱ्यांचं आईवडिलांचं घराणं हे वारकरी संप्रदायाचं घराणं होतं. त्यामुळं वारकरी संप्रदाय आणि नाटक हे बाजूला बाजूचा विषय आहे.
बरोबर.
त्यामुळे लोक बाहेरची येतील, रडतील, काही करतील. मी जशी आहे तशी तुमच्या पदरात मला तुम्ही पदरात घ्या, एवढीच खरं तर विनंती करते. आणि आपल्या भागाचं नाव पुढं न्यायचं असेल तर भरभरून मताने विजय करा, एवढीच विनंती करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
आता आभार मान.
या ठिकाणी ज धावता गाव भेट दौरा या दौऱ्यामध्ये देवळेगावच्या देवळेगावचे माजी सरपंच विठ्ठलजी बोराडे असतील, सुनीताताई बोराडे असतील, देवळेगावचे उपसरपंच शिवाजी बोराडे असतील, सर्वजण या ठिकाणी आले त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तुमचा आभार मानतो. तत्पूर्वी या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने एक छोटासा सन्मान, तुम्ही पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये आलात त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी छोटासा सन्मान होतो. मी गणपत गोटकर आपणास विनंती करतो, देवळेगावचे माजी सरपंच विठ्ठलजी बोराडे घेतो दोन
नाही, शिवाजी शिवाजी माझं फोटो काढ, फोटो फोटो काढ. व्हिडिओ चालू आहे.
त्यानंतर देवळेगावचे उपसरपंच शिवाजी बोराडे यांचा सन्मान युवराज आडारे आपणास विनंती की आपण त्यांचा सन्मान करायचा. त्याचप्रमाणे पण जिल्हा परिषदच्या भावी उमेदवार सौ सुनीताताई बोराडे यांचा सन्मान आमच्या गावच्या ज्येष्ठ नागरिक तुळाबाई गुडे आपणास विनंती की आपण या ठिकाणी सुनीताताईचा सन्मान करायचा आहे. आता बोले ना मग ज्येष्ठ करून तुला ना ज्येष्ठ नागरिक बोलत नाही.
हा, बरोबर आहे. बोलले आता मग मग
त्याचप्रमाणे सुरेश साबळे यांचा सन्मान
तिकडे बघ मामा.
त्याचप्रमाणे पुनाजी बोराडे यांचा सन्मान रामनाथ ला चिमाजी बोराडे यांचा सन्मान रामनाथ लांडे, आपणास विनंती की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा. त्याचप्रमाणे रामदास गुटे यांचा सन्मान या ठिकाणी होना लांडे, आपणास विनंती आहे की आपण रामदास गुटे यांचा सन्मान करायचा. आणि या ठिकाणी सुनीताताईचे चिरंजीव, आपणास विनंती आहे का या ठिकाणी अमित बोराडे यांचा सन्मान मारुती उर्फ वसंत लांडे, आपणास विनंती की आपण युवक या नात्याने सर्व युवकांच्या वतीने त्यांचा सन्मान करायचा. ते देखील या ठिकाणी या कार्यक्रमाच्या उपस्थित.
नाही, त्यांचा त्यांचा ना. हां, बरोबर आहे.
या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात, तुम्हाला आमच्या गावच्या वतीनं भरघोस असा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी पाठिंबा देतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.